ऑल इंडिया बंजारा सेवा संघाच्या अध्यक्षपदी लातूर येथील बापूराव राठोड यांची निवड झाली आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात संघटनेच्या शाखा बांधणीचे कार्य सुरू आहे. त्यासाठीच रविवारी हा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात विविध पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. नगरपालिकांमधील नवनिर्वाचित बंजारा नगरसेवकांचा सत्कारही करण्यात येणार आहे. यावेळी प्रदेशाध्यक्ष बापूराव राठोड यांच्या हस्ते माजी सभापती प्रकाश चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली आणि माजी नगरसेवक प्राचार्य भोजराज पवार, वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत जिल्हाध्यक्ष संदीप राठोड, लातूरचे जिल्हाध्यक्ष संजय राठोड, माजी नगरसेवक प्रकाश राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य मोतीराम राठोड, माजी महापौर अलका राठोड, माजी नगरसेवक लाला राठोड, बंटी राठोड, सुभाष चव्हाण, शैलजा राठोड, अश्विनी चव्हाण, मेनका राठोड आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. यावेळी समाजबांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन प्राचार्य भोजराज पवार यांनी केले. या पत्रकार परिषदेत संदीप राठोड, सचिन पवार, रमेश पवार, विशाल पवार, महेश पवार आदी उपस्थित होते.
काय संदर्भ आज
मी प्राध्यापक भोजराज पवार, माजी नगरसेवक, सोलापूर महानगरपालिका, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ महाराष्ट्र यांच्या वतीनं रविवार दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्हा आणि शहरातील बंजारा समाजाचा सुसंवाद मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. या मेळाव्यात काही प्रदेश पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, शहर अध्यक्ष, युवक अध्यक्ष, महिला अध्यक्ष, तालुका तालुका अध्यक्ष, सर्व तालुक्यांचे अध्यक्ष यांचे नियुक्तीपत्र प्रदेश अध्यक्ष बापूराव राठोड साहेब यांच्या शुभहस्ते देणार आहे. त्याचबरोबर या नगरपालिकामध्ये महाराष्ट्रातील जेवढे बंजारा समाजाचे बारा नगरसेवक निवडून आलेत, त्या बारा नगरसेवकांचा सत्कार प्रदेश अध्यक्ष बापूराव राठोड यांच्या शुभहस्ते या कार्यक्रमात होणार आहे. त्याचबरोबर या सुसंवाद मेळाव्यामध्ये की सोलापूर जिल्ह्यातील बंजारा समाजाच्या तांड्यावरच्या सोयी सुविधा, त्यांचा स्मशानभूमीचा प्रश्न, त्यांच्या राहत्या जागेचा प्रश्न, त्यांना आरोग्य सेवा, शैक्षणिक सेवा, त्यांना निवासाची योजना या सगळ्यावर उहापोह होणार आहे, चर्चा होणार आहे आणि या सगळ्यांची माहिती संकलन करून शासन दरबारी आवाज उठवण्याचा प्रयत्न भविष्यात येणार आहे. म्हणून मी या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातील सर्व तमाम तमाम बंजारा बांधवांना, बंधू भगिनींना आणि बंजारा प्रेमींना माझी नम्र विनंती आहे की या बंजारा समाजाचा जो भव्य दिव्य जो मेळावा होणार आहे त्या मेळाव्यामध्ये आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी, आपल्या तांड्यातल्या समस्या व्यक्त करण्यासाठी आपण या मेळाव्याला मोठ्या संख्येने सहभागी राहावे अशा प्रकारचे मी जाहीर आवाहन माझ्या बंजारा बांधवांना करत आहे.
मेळाव्याची
हा मेळाव्याची तारीख रविवार दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता आणि Soalpur येथील पोद्दार शाळा जी आहे त्या पोद्दार शाळेच्या जवळ पूजा लॉन्स म्हणून आहे प्रतापनगर रोडवर, तेथे हा मेळावा आयोजित करण्यात येणार आहे.